आषाढी एकादशी निमित्त शिरपूर फर्स्ट च्या वतीनं शिरपूर तालुक्यातील निमझरी येथील मंदिरात परमेश्वराच्या टोल मुक्तीची प्रार्थना करणारे ठेवण्यात आले घोषणा देत शिरपूर फर्स्ट चे प्रतिनिधी मंदिरात आले होते गेल्या दोन महिन्याभरापासून शिरपूर फर्स्ट शिरपूर सोनगीर अनधिकृत टोल वसुली विरोधात संघर्ष करत आहे शिरपूर ते धुळे जाण्यासाठी दोनशे पाच रुपये टोल मोजावा लागतो पन्नास किलोमीटरच्या अंतरात दोन टोल बसवले गेलेत हा धुळे जिल्ह्यातील जनतेवर अन्याय आहे शिरपूर टोल हा स्थानिकांना माफ केला गेला पाहिजे व सोनगीर टोल हा बंद करावा ही प्रार्थना शिरपूर परमेश्वराच्या मार्फत ठेवली आज शिरपूर फर्स्ट च्या वतीने आषाढी एकादशी निमित्त शिरपूर तालुक्यातील निमजारी येथे चरणी साकडे घालण्यात आलेले टोल वसुली गेल्या बारा वर्षापासून गेल्या बारा वर्षापासून शिरपूर तालुक्याच्या जनतेला या टोल वसुलीमुळे आर्थिक संकटाच्या बळी पडाव्या लागत आहे गेल्या बारा वर्षापासून शिरपूर सोनगी टोल हा या शिरपूरकर जनतेचा आर्थिक छड करत आहे यासाठी आम्ही प्रशासनाकडे गेलो शासनाकडे गेलो निवेदन केले आंदोलन केले पण जनतेला जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येत आहे यासाठी ज्या परमेश्वराने या उभ्या जगाला निर्मित केलं ज्या मनुष्याला निर्मित केलं ज्या मनुष्याने ही पद्धत निर्मित केली ज्यामुळे आज ही अनाधिकृत टोल वसुलीमुळे सामान्य जनतेला त्रास होत आहे या विरोधात आज शिरपूर पश्चिम पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करण्यात आलेली आहे की पांडुरंगा आम्हाला शक्ती दे आणि लवकरात लवकर या टोल पासून मुक्ती दे आणि आम्हाला माहिती आहे या पांडुरंगाच्या या माय माऊलीच्या दारी येणारा कुठलाच माणूस खाली आत जात नाही आम्हाला माहिती आहे की आम्ही घेऊन आलेलं निवेदन आम्ही घातलेलं साकडं याची नक्कीच दखल घेईल आणि परमेश्वर लवकरात लवकर या शिरपूर तालुक्याच्या जनतेला या अनधिकृत टोल वसुली पासून या जुलमी प्रशासनापासून मुक्त करेल